कोल्हापूर महानगरपालिकेच्या विविध शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या आणि पाचवीच्या शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्यात आणि जिल्ह्यात अव्वल आलेल्या एकूण एकवीस विद्यार्थ्यांना आज इस्रोच्या अभ्यास दौऱ्यावर पाठवण्यात आले. यावेळी शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या विद्यार्थ्यांना महानगरपालिका अधिकारी, शिक्षक, पालक यांच्या वतीने निरोप देण्यात आला. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट झाली. ही भेट अमित ठाकरे यांना आमदारकी देण्यासाठी झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या कोट्यातून अमित ठाकरे यांना राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून विधान परिषदेवर पाठवण्याची शक्यता आहे. याशिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनसे आणि भाजप युती होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. सध्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या एकूण बारा जागांपैकी पाच जागा रिक्त आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट खूप महत्त्वाची मानली जाते. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास जल लवादाने परवानगी दिली आहे. त्यामुळे अलमट्टी धरणाची उंची वाढणार हे आता निश्चित झालंय. अलमट्टी धरणाची उंची वाढण्यास कोणत्याही राज्याचा विरोध नाही, अशी माहिती केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांनी संसदेत दिली आहे. करवीर तालुक्यात कुपीर येथे बोगस रासायनिक खतांचा साठा आढळून आल्याने कृषी क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या शेती सेवा दुकानात एन पी के या रासायनिक खताच्या सत्याहत्तर बोगस खतांच्या बॅगा आढळून आल्या. कृषी दुकानदार आकाश गणपती नाळे याच्यावर करवीर पोलिसात अत्यावश्यक सेवा कायदा, खते नियंत्रण कायदा व रासायनिक खते कायदा असे तीन गुन्हे दाखल झाले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता. त्यानंतर आता भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मोठं विधान केलंय. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणातील आरोपी पोलिसांना मोठ्या मनाने माफ करा, असं आवाहन सुरेश धस यांनी केलंय. त्यावर सोमनाथ सूर्यवंशी यांचे भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तुम्ही संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना असंच मोठ्या मनाने माफ करणार आहात का? सोमनाथच्या जागी तुमचा मुलगा असता तर असंच माफ केलं असतं का? असा सवाल प्रेमनाथ सूर्यवंशी यांनी सुरेश धस यांना केलाय.